Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
सर्वांना जय श्रीराम. आपणाला सर्व भारतीयांना माहीत आहे की चार पाच दिवस पहिले आपल्या काश्मीर खोरीत जे दहशतवादी हल्ला झाला ते आपल्या भारतावरच नाही तर पूर्ण हिंदू समाजावर झालेला आहे. आणि हे आजचा जे पुसदमध्ये जे सकल हिंदू समाजाचा मोर्चा त्यासाठीच निघालेला आहे, त्यांचा निषेध करायसाठी की इथं जातपात कोणी मानत नाही. जेव्हा हिंदूवर विषय येते तर आम्ही सर्व एक आहोत हे दाखवायसाठी हे सकल हिंदू समाजाचा मोर्चा मूक मोर्चा त्यांचा निषेध करण्यासाठी दिलेला आहे. भारत हा एक आहे, एकजूट आहे. सर्व समाज बांधव, सर्व संघटना, सर्व राष्ट्रीय पक्ष हे भारतासोबत आहे. आणि आम आमची सर्व भारतीयांची एकच इच्छा आहे की आपल्या सरकारने कठोर कठोर पाऊल उचलून त्यांना असा धडा शिकवला पाहिजे, देशोधडीला लावला पाहिजे की सर्व भारतीय तनमन धनाने आप भारताच्या सरकारसोबत आहे. एवढंच माझं सरकारला विनंती आहे की सर्व भारतीय, सर्व समाज बांधव हे भारत सरकारसोबत आहे. त्यांनी कठोर पाऊल उचलून त्यांना त्यांच्या सात पिढी आठवण राहील असे सजा देण्यात यावी, ही सर्वांकडून आमची नम्र विनंती आहे. जय श्रीराम.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.